नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे सोयाबीन मार्केटचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. सर्वांना विनंती करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. देवणीमध्ये बघा, 149 क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी 5550, सरासरी 5625, तर जास्तीत जास्त 5700 रुपये मार्केट या बाजार समितीमध्ये जे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे मार्केट याच रेंजमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. औसामध्ये बघा, कमीत कमी 4601, सरासरी 5600 रुपये, तर जास्तीत जास्त 5711 रुपये मार्केट औसामध्ये पाहायला मिळत आहे. लातूरमध्ये कमीत कमी 5000 तर जास्तीत जास्त 6000 रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. वाशिममध्ये कमीत कमी 5500 तर जास्तीत जास्त 6200पर्यंत मार्केट पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर हिंगोलीमध्ये सरासरी 5572 तर जास्तीत जास्त 5900 रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. नगर जिल्ह्यामध्ये कमीत कमी 4500 तर जास्तीत जास्त 5500 रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. धन्यवाद सर्वांचे, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.